न धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सार्थक त्याच्या सगळ्या वस्तू, त्याचं मोबाईल, वॉलेट, त्याचप्रमाणे रुमाल, घड्याळ, सगळ्या गोष्टी या गुरुजींच्या हातामध्ये सोपवत असतो आणि त्याला देवीचा याचक बनून जगायचं असतं. त्यानंतर सार्थक स्वतःचा कोट देखील काढून गुरुजींकडे देतो आणि त्यानंतर गुरुजींना नमस्कार करतो. हे सगळं तिथे उभं राहून आदर्श बघत असतो आणि ते पाहिल्यानंतर आदर्शाला देखील खूप वाईट वाटत असतं. नंतर सार्थक आणि गुरुजी दोन्हीही गोष्टी देवीच्या पायाभोवती ठेवतात आणि त्याच्या सगळ्या ज्या भौतिक गोष्टी असतात त्या देवीच्या पायाशी ठेवून व्रताला सुरुवात करणार असतात. तेव्हा गुरुजी मनातल्या मनात म्हणतात की या मुलाला यश दे देवी. त्यानंतर तिथे आदर्श येतो आणि तो म्हणतो की सार्थक, आज मानलं तुझ्या प्रेमाला, खरंच तू जे कठीण व्रत करतोय ना त्याच्यामुळे आनंदी लवकरच बरी होईल. पण मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की आजवर समाज तुझ्या प्रेमाची परीक्षा बघत होता, पण आता आता चक्क देवही तुझ्या प्रेमाची परीक्षा घ्यायला लागला आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की घेऊ दे भाई, कोणालाही परीक्षा घ्यायची असेल ना ती घेऊ दे, मी कोणतीही कठीण परीक्षा द्यायला तयार आहे. काही झालं तरीही आनंदी ही बरी झालीच पाहिजे. तेव्हा मग सार्थकला आदर्श म्हणतो की होईल, आनंदी लवकरच बरी होईल आणि हे तुझं व्रत पण पूर्ण होईल. तेव्हा आदर्श म्हणतो की हो, आनंदी झालीच पाहिजे बरी, त्याच्यासाठी मी काही करायला तयार आहे, कितीही कठीण व्रत करायला तयार आहे, कितीही कठीण परीक्षा द्यायला तयार आहे, पण माझी आनंदी अशी जीवनमरणाच्या दारात उभी असताना मी शांत नाही बसू शकत, मला हे व्रत केलंच पाहिजे भाई, असं सार्थक आता आदर्शला हात जोडून म्हणतो आणि आदर्शला सार्थकचा निर्धार आवडलेला असतो. आता सार्थक आणि आदर्श दोघंजणही देवापुढे हात जोडत असतात आणि आदर्शालाही मनातून खूपच वाईट वाटत असतं, त्याला सार्थकची ती अवस्था बघवली जात नसते. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये असताना डॉक्टर काय म्हणतात याचे सगळेजण वाट बघत असतात. त्याचवेळेला डॉक्टर आल्यावर अन्नया म्हणतात की मॅडम काय झालं? तेव्हा मग आता मॅडम म्हणतात की नाही सॉरी, ती कुठल्याही मेडिसिन्सला रिस्पॉन्स देत नाही आहे, आता बघूया पुढे काय होतं ते. असं सांगितल्यावर सगळ्यांना पुन्हा धक्का बसतो आणि बेनारे त्याचप्रमाणे घरातले सगळेजण टेन्शनमध्ये असतात. डॉक्टर मॅडम निघून जातात. त्यावेळेला पुन्हा मालतीची तीच अवस्था सुरू होते. ती देवापुढे हात जोडून म्हणत असते की देवी आई, माझ्या आनंदीला लवकर बरी कर आणि शकू तिला सावरून घेत असते. तर इथे सार्थकने त्याच्या व्रताला सुरुवात केलेली असते. तो एक पाण्याची बादली घेतो, त्यानंतर फडका घेऊन सगळी देवळातली फरशी साफ करायला घेतो आणि त्याचं ते डेडिकेशन पाहून गुरुजींना देखील वाईट वाटतं आणि गुरुजी आता देवीपुढे हात जोडून म्हणतात की देवी, या मुलाची इच्छाशक्ती आणि त्याच्या जोडीदाराविषयी असलेलं प्रेम पाहून मी आता तुझ्यासमोर हात जोड विनंती करतोय की याच्या बायकोला लवकरात लवकर बरी कर. आणि इथे सार्थक खाली येतो. फरशी पुसल्यानंतर प्रत्येकाच्या चपला उचलून बाजूला ठेवत असतो आणि तिथेही साफ करत असतो. आदर्शला हे बघवत नाही, तो त्याला धरतो तेव्हा सार्थक त्याला बाजूला करतो. नंतर इथे घरी छान मेजवानी केलेली असते. त्याच वेळेला केदार म्हणतो की सासूबाई काय रसगुल्ले केलेत का? तेव्हा ती म्हणते की हो, भेंगरीला सांगून खीरही करून घेतली. तितक्यात सुधा आल्यावर मुद्दामच ते तिघेही नाटक करू लागतात. वृंदा म्हणते की अगं सुधा ये बस, दोन घास खाऊन घे. सुधा म्हणते की नको वृंदा, मला भूक नाही. तरीही वृंदा जबरदस्ती तिला बसवते आणि म्हणते की अगं दोन घास खाऊन घे, नाहीतर कसं होईल, तू सकाळपासून काहीच खाल्लं नाहीस, बस. असं म्हणून ती खायला देते आणि तिच्या ताटात जेवण वाढते. सगळेजण जेवायला बसतात आणि शलाकाने मस्त रसगुल्ल्यावर ताव मारलेला असतो. तितक्यात आदर्श येतो आणि म्हणतो की अरे वा, इथे तर मस्त मेजवानी चालू आहे, खरंच मस्त जेवण खाताय तुम्ही. तेव्हा मग आता लगेच वृंदा म्हणते की मग काय करायचं, आम्ही उपाशी राहायचं का? पोटासाठी दोन घास तरी खायला हवेतच ना. तेव्हा आदर्श म्हणतो की घशाखाली घास तरी कसा उतरतो रे तुमच्या. आनंदी तिकडे जीवन मरणाच्या दाराशी आहे, मृत्यूशी झगडते ती. आणि सार्थक सार्थक मात्र देवीच्या देवळात सेवा करतोय, तो याचक बनून देवीची प्रार्थना करतोय. तेव्हा सुधा म्हणते की काय? मग आदर्श म्हणतो की हो तेच करतोय तू. अगं तो देवळात देऊळ साफ करतोय, सगळ्यांच्या चपला उचलून ठेवतोय, त्याला नको सांगितलं तरीही तो ते करतोय का? तर त्याची बायको आनंदी वाचावी म्हणून. त्याचं तिच्यावर तितकं प्रेम आहे. पण आपण काय करतोय, आपण इथे घरात फक्त नुसते बसून राहिलोय आणि त्या आनंदीने आपल्या सगळ्यांचा जीव वाचवला. लक्षात ठेवा की ती होती म्हणून आज तुमच्या सगळ्यांचे जीव वाचले, पण तुम्ही त्या बदल्यात काहीही करत नाही आहात. बाकीच्यांचं जाऊ दे, सुधा काकू तू तू तरी अशी कधीपासून वागायला लागलीस, तूही अशी का वागतीयस, असं सगळं आदर्श तिला विचारतो. आणि सार्थकची अशी अवस्था ऐकल्यानंतर सुधाच्या डोळ्यातलं मात्र पाणी थांबत नसतं. हे आपली आनंदी मृत्यूशी झगडते आणि दुसरीकडे सार्थक हा देवीच्या देवळात सेवा करतोय. दोघंही खूप संकटामध्ये आहेत. आनंदी जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत सार्थक व्रत मोडणार नाही म्हणतोय. इतकं सगळं संकट त्या दोघांच्या जीवावर आलेलं आहे, तरीही तुम्ही सगळे शांत बसलेला आहात, असं सगळं आता आदर्श सांगतो आणि तेव्हा सुधाला खूपच वाईट वाटतं. नंतर चिवड्याची ऑर्डर कलेक्ट करायला एक माणूस आलेला असतो. लीना आणि मनोज दोघंही त्याला देतात आणि त्यानंतर तो त्यांना पैसे देतो आणि thank you असं बोलून निघून जातो. त्याच वेळेला मग आता मनोज ते पैसे लीनाच्या हातात देतो आणि एक एनवलप पैशाचं दुसरं तिच्या हातात देतो. ती म्हणते की हे काय आहे हो? तेव्हा तो म्हणतो की एफ डी आहे, मी मोडली. तेव्हा ती म्हणते की हे काय केलं?
मग मनोज म्हणतो की हो, मला माहीत आहे हे सगळं आपण आपल्या सानूच्या शिक्षणासाठी ठेवले होते, पण ठीक आहे ना, आता सध्या गरज आहे ती आनंदीला, म्हणूनच आपण हे पैसे आनंदीला देऊया. सानूचं शिक्षण होत राहील पुढे नंतर, पण सध्या माझ्या बहिणीचा जीव वाचणं जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे तू हे पैसे घे आणि अण्णांना दे. तेव्हा लीना म्हणते की तुम्ही द्या ना, तुम्ही तुमच्या हाताने दिलात तर अण्णांना बरं वाटेल. तेव्हा मनोज म्हणतो की नको, मी जर त्यांना द्यायला गेलो ना तर ते घेणार नाहीत, त्यांना असं वाटेल की मी हे सगळं मुद्दाम करत आहे, त्यांना वाटेल की मी दयाभावनेने देतोय, पण माझ्या मनात तसं काही नाही आहे, म्हणूनच हे पैसे तूच जाऊन दे, जा हॉस्पिटलला, असं म्हणून मनोज तिला हॉस्पिटलला जायला सांगतो आणि नंतर स्वतःचेच डोळे पुसत तिथेच उभा राहतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सुधा आणि आदर्श निघून जातात. तेव्हा शलाका तांडव करत म्हणते की हा आदर्श दादा ना, त्याला तर ना जास्तच पुळका आहे त्या आनंदीचा आणि सार्थकचा, काय गरज आहे इतकं बोलण्याची, जेवू नका म्हणे, जेवणार मी, खूप जेवणार, मला भूक लागली आहे तर मी खाणार. तेव्हा मग केदार म्हणतो की अगं तू काय त्याचं मन बोलणं मनावर घेतेस, तू जेव ना तुझं, हे घे आणखी पोळी घे, जेव लवकर, असं म्हणून ती जेवायला घेते. मात्र वृंदाचं लक्ष नसतं. तेव्हा केदार म्हणतो की काय हो सासूबाई, तुमचं लक्ष नाही आहे, बहुतेक सार्थक उपाशी आहे म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय की काय? तेव्हा वृंदा म्हणते की नाही, असं काहीच नाही आहे, मला अजिबात काही वाईट वगैरे वाटत नाही आहे, मला टेन्शन मात्र दुसऱ्याच गोष्टीचं आलं आहे. केदार म्हणतो की नेमकं काय? तेव्हा ती म्हणते की आता या सगळ्यामध्ये आनंदीने जास्तच भाव खाल्लेला आहे, सुधाच्या नजरेमध्ये आनंदी ही खूप महान झाली आहे. आता ह्या सगळ्यामुळे जर आनंदी जगून वाचून घरी परत आली तर घरात ना तिचाच उदो उदो होणार आहे, मी सांगते तुला. आणि सुधाच्या नवऱ्याचा जीव तिने वाचवलाय म्हटल्यावरती सुधा तिला खूप डोक्यावर घेणार आणि या घरात आनंदीचंच वर्चस्व चालणार. म्हणूनच माझ्या डोक्यात विचार चाललेत की काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मग आता केदार म्हणतो की काय करणार तुम्ही? वृंदा म्हणते की करायचं आहे मलाच ना, तुम्ही नुसते दोघं जण काही कामाचे नाही आहात, बघत बसता नुसते आणि खायचं असतं. तेव्हा केदार म्हणतो की ओ सासूबाई, कालच तर मला म्हणालात ना की माझ्यामुळे आनंदी आता मरणाच्या दारात आहे, कौतुक केलं त्याने आज असं. तेव्हा ती म्हणते की ते सगळं योगायोगाने झालं होतं, तुम्ही त्या गुंडांचे पैसे दिले नाही म्हणून वसुली करण्यासाठी ते इथे आले आणि आनंदीला त्याच्यात लागलं, त्यात तुम्ही काही नाही केलंय. पण हो, आत्ता मला मात्र काहीतरी केलं पाहिजे. जर आनंदी इथे आली ना तर मात्र सुधा तिला सून म्हणून मान्य करणारच आहे. त्याच्यामुळे आनंदी हॉस्पिटलमधून सुखरूप घरी आली पाहिजे, नाही असं काहीतरी केलं पाहिजे, असं आता वृंदा म्हणू लागते. तर सार्थक इथे देवीच्या देवळात सगळ्यांच्या पंक्तीला बसलेला असतो. काही माणसं असतात ती दानधर्म अन्नदान म्हणून जेवण वाढत असतात आणि त्याच माणसांच्या पंगतीमध्ये सार्थक बसलेला असतो आणि एखाद्या याचकाप्रमाणे तो जेवण मागत असतो. तो जेवण जेवत असताना तिथे आदर्श बघतो आणि धावत येऊन म्हणतो की हे बघ सार्थक, तुझ्यासाठी डबा आणलाय, हा डबा तू खा. हे सगळं गुरुजी तिथून उभे राहून बघत असतात. तेव्हा मग सार्थक म्हणतो की नाही बाई, हे जेवण मी नाही जेवू शकत. तेव्हा आदर्श म्हणतो की अरे इथे काकूला मी आणलं नाही कारण तुझी अवस्था तिला बघवणार नव्हती, पण तिने हट्टाने डबा दिलाय आणि सांगितलंय की सार्थकला हा घरचं जेवण जेवायला सांग. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही बाई नको, माझ्यासाठी घरचं जेवण आज महत्त्वाचं नाही, मी याचक आहे, मला जे कोणी अन्न देतील तेच मी खाणार, हे जेवण मी घेऊ शकत नाही. आदर्श म्हणतो की प्लीज सार्थक, हा काकूने दिलेला डबा तू खा ना, तिला किती वाटेल, तिच्या आईच्या मनाला किती यातना होतील की तिने हे दिलेलं जेवण तू नाही खाल्लंस आणि अन्नदानामधलं जेवण खाल्लंस. तेव्हा सार्थक म्हणतो की हे प्रत्येकाच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे, अन्नदानातलं जेवण हेच माझ्यासाठी आता जेवण आहे, घरच्या जेवणाचा मी त्याग केलेला आहे आणि जसं प्रत्येकाची दृष्टी वेगळी आहे, तिच्यासाठी आनंदी योग्य असून नाही तशीच ती माझ्यासाठी जगातली बेस्ट बायको आहे, म्हणून मी हे जेवण घेऊ शकत नाही. गुरुजी ते सगळं बघतात आणि ते पाहून त्यांना खूप वाईट वाटतं आणि सार्थकचं इच्छाशक्ती त्यांना कळते. नंतर आता डॉक्टर ही आनंदीला चेक करून गेल्यानंतर सार्थक येतो. सार्थक आल्यानंतर त्याने देवीजवळचा अंगारा आणलेला असतो, तो अंगारा आता तो आनंदीच्या कपाळाला लावतो आणि आनंदी आता झोपलेली असते. सार्थक तिला बघून त्याला खूपच वाईट वाटतं. तो पुन्हा देवीचा धावा करतो आणि डोळे मिटून देवीची प्रार्थना करू लागतो आणि स्वतःचं आणलेला तो अंगारा हा आतमध्ये पुन्हा खिशात ठेवून देतो आणि बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर मालती त्याला म्हणते की निदान आनंदीने आत्ता तरी उठून बसायला हवं, पाहायला हवी आनंदी, तुमच्यासारख्या प्रेमाला देवाने ऐकलं पाहिजे आणि दाद दिली पाहिजे, आनंदी लवकर बरी झाली पाहिजे. त्यानंतर सार्थक म्हणतो की अण्णा आई तुम्ही दोघेही घरी जा. तेव्हा अण्णा म्हणतात की सार्थकराव तुम्ही थकले आहात व्रतामुळे, तुम्ही घरी जा, आराम करा. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, मी नाही आराम करू शकत, तुम्ही प्लीज जा. तेव्हा सगळेजण निघून जातात. सार्थक पुन्हा आनंदीकडे येतो आणि आनंदीला म्हणतो की असे अजून किती दिवस तुम्ही असेच बसून राहात, मला नाही आवडत आहे, तुम्ही प्लीज उठून बसा ना, आणि तुम्ही माझ्याशी काहीच बोलत नाही आहात ना तर मला अजिबात करमत नाही आहे, प्लीज माझ्याशी बोला ना, असं सार्थक म्हणतो. आणि त्यानंतर आनंदीचा हात हातात घेऊन म्हणतो की इथे सगळे लाईट्स वगैरे आहेत ना, तुम्हाला झोप लागत नसेल ना, काही का हरकत नाही, तुम्ही लवकर बऱ्या व्हा, मग आपण घरी गेल्यानंतर रूममधल्या लाईट्स बंद करूया आणि त्यानंतर मग तुम्हाला गाढ झोप लागेल, हो ना, असं सगळं सार्थक तिला म्हणत असतो. मात्र आनंदीचा काहीच रिस्पॉन्स नसतो. सार्थक तिचा हात हातामध्ये घेतो आणि तिचा हात जवळ घेऊन तो त्या हाताला पापी देतो आणि त्यानंतर मग हात पुन्हा जागेवर ठेवतो आणि आनंदीच्या डोक्यावरून आता सार्थक हात फिरवत असतो आणि आनंदीला तो सांगतो की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लवकर बऱ्या व्हावात ना म्हणून मी एक व्रत करत आहे याचकाचं आणि ते व्रत आता झाल्यानंतर तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल अशी मला आशा आहे आणि ते व्रत आणि देवी तुम्हाला नक्कीच बरं करणार असं सार्थक आता तिला सांगत असतो आणि तिच्याशी बोलत असतो. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की गुरुजी म्हणत असतात की हा व्रताचा दुसरा टप्पा आहे, तो म्हणजे तुम्हाला एका पायाने देवीची सेवा करावी लागेल, एक पायानेच तुम्हाला देऊळ साफ करावं लागेल आणि सगळं काही करावं लागेल. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, मी आनंदीच्या प्रेमासाठी काहीही करायला तयार आहे, स्वतःचा एखादा अवयवही त्यागायला तयार आहे. म्हणूनच सार्थक आता स्वतःचा पाय फोल्ड करतो आणि त्या पायाला बांधून घेतो आणि एका पायाने सेवा करू लागतो. आदर्श ते सगळं बघत असतो. सार्थकला एका पायावर राहून देऊचं देऊळ साफ करायचं असतं. ते करत असताना सार्थक हा पडत असतो. त्याला रेश्मा सावरायला जाते, मात्र तो सावरला जात नाही. तो म्हणत असतो की मी आनंदीच्या प्रेमासाठी काहीही करू शकतो आणि याचमुळे आता आनंदीचे हात हलू लागलेले असतात, तिचा रिस्पॉन्ड आलेला असतो. मात्र सार्थक हा वारंवार खाली पडत असतो आणि रेश्मा त्याला सावरायला जात असते आणि सार्थकच्या याच याचकाच्या व्रतामुळे आनंदीला आता शुद्ध यायला लागलेली असते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.